तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ Janasthan Hindu Timesवर.
वा, चला रस्ताही हा बंद केला. चला हाही रस्ता बंद केला. Shame on Nagpur police and shame on Nagpur police commissioner. बापरे, आतूनही पूर्ण तोफ आली वाटते. चला मॅडम,
Please madam, please, please, please try to understand madam.
काय हो तुम्ही चांगल्या लोक या अशा मूर्ख लोकांच्या हाताखाली काम करता हो? काय तुमच्यासारख्या चांगल्या तडफदार महिला अशा बेशिस्त लोकांच्या हाताखाली काम करता, म्हणजे अशा भ्रष्टाचारी लोकांच्या हाताखाली काम करता. दुर्दैव आहे हो. एक महिला म्हणून तुमच्याबद्दल मला नितांत आदर आहे, परंतु हे फार दुर्दैव आहे की अशा भ्रष्टाचारी पोलीस आयुक्त जो एका पक्षाचे तलवे चाटतो त्या आयुक्ताच्या हाताखाली तुम्ही काम करता.
Madam, please, please madam, please madam, please try to understand madam.
घ्या, घ्या,
बरं बरं, मी आता जोर जबरदस्तीने आत गेली तर तुम्ही काय कराल? मला अटक कराल. परंतु त्या पोलीस आयुक्ताला सांगून द्यायचं, ज्वाला धोटेला असं आत टाकायचं की डायरेक्ट फाशी झाली पाहिजे. सुटून बाहेर आली तर त्या कमिशनरची खैर नाही. चला चला, मला
Please start madam, please madam, please try to
जाने दीजिए
सेरलेस,
understand.
ना, जाने वहाँ
मी वरच तुम्हाला निवेदन देईल.
No no madam, आपको निवेदन देना है, you can give here.
नाही,
पर ऑफिस में देना चाहिए ना निवेदन तो
No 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 madam, don't do this madam, please don't do.
मला वरच निवेदन द्यायचं आहे तुम्हाला.
You madam, you can't.
ऊपर ही देंगे ना निवेदन तो निवेदन दे दो,
आप निवेदन ले लो ना ऊपर.
निवेदन द्यायचं आहे ना
तो मैडम आप यहाँ पे भी दे सकते हो
तुम्हाला त्रास काय आहे? तिथे काय खजाना आहे का देशाचा?
सौ दो तीन हजार लोग नहीं आए मॅडम. नाही नाही, नाही, मॅडम,
मॅम, सिर्फ निवेदन देना है,
तिथे
निवेदन देना.
निवेदन देना है.
देशाचा खजाना आहे का?
madam, try to understand.
आपल्याला निवेदन द्यायचं Madam. मी तुम्हाला रिसिप्ट देतो, आपण निवेदन मला इथे द्या.
नाही, तिथे
Receipt देते
नाही.
सगळ्याच्या
मला त्याच
नाही, मी तुम्हाला रिसिप्ट देतो ना.
निवेदन असंच घेता का?
फ्लोअरवर,
मी
नाही, सगळ्याच्या
मला
मॅडम ऐकून घ्या.
निवेदन असंच घेता का तुम्ही?
आयुक्ताच्या मला आयुक्ताच्या
अर्ज शाखा या नात्याने जे आहे, मी निवेदन तुमचं स्वीकारतोय
सगळ्याच्या निवेदन असंच घेता का?
madam, he is in charge
आणि
सगळ्याच्या निवेदन असंच
of detention
तुम्हाला रिसिप्ट देतोय मी.
घेता का जसे जसे यांच्या घेऊन राहिले तुम्ही?
section madam.
माझ्याकडे अर्ज शाखेचं आहे.
हो, मला त्यांच्याबद्दलही नितांत आदर आहे.
नाही, बसून घ्या, उठून काढून
तुम्हा
ताई,
वरता घ्या ऑफिसमध्ये
लोकांचा प्रश्नच नाही, माझं काही तुमच्याशी शत्रुत्व नाही
ज्वा- ज्वालाताई ज्वालाताई
निवेदन
दादा.
मी निवेदन घेतोय, समजलं का?
तुमच्याबद्दल मला नितांत, तुम्ही निवेदन सहाव्या माळ्यावर घ्या, ही
आप
घ्या ना, तिथं वरता घ्या ना निवेदन.
माझी अट आहे.
काय मी तुम्हाला रि- नाही नाही, रिसिव्ड रिसिव्ड मी देतोय तुम्हाला, द्या निवेदन.
नाही नाही तर लॉ अँड ऑर्डर काही बिघडेल. मी बरं दादा, बरं, मी इथे आता अजून दोन हजार लोक माझे कार्यकर्ता बोलावते.
ताई, मला निवेदन द्या तुम्ही, मी रिसिव्ड देतो तुम्हाला.
ऐका ऐका ऐका, मी आता फक्त पंधरा वीस लोक घेऊन निवेदन घ्यायला आली, परंतु
तुम्ही नि- बघा, तुम्ही जे निवेदन शासनापर्यंत पोहोचवायचं आहे किंवा सीपी पर्यंत पोहोचवायचं आहे ते निवेदन मी घेतो ना
पण मला तो
और
आणि मी
सहाव्या मा
सगळे सगळे पासून असंच घेता का?
पोहोचवतोय ते सर्व
ऑफिसमध्ये घ्या ना,
अरे
जरुरी
बसून घ्या निवेदन.
दादा, हे पा,
नहीं है.
असं असं घेतात का निवेदन?
ये देखो,
काही काही
असं रिसीव्ह करतात?
मी मैं देता हूँ ना तुमको, रिसिप्ट देतो ना यहाँ
काही
ऐसे इस प्रकार से थोड़ी
पे, मैं यही रिसिप्ट देतो ना आपको.
काही नियम असतात.
ऑफिस में बैठ के लीजिए,
आपका क्या है बोलना तो
सुनो सुनो
आपलं जे
समझ रहे हैं.
सुनो
ऑफिस में लीजिए.
म्हणणं आहे ते आपण म्हणणं आम्ही ऐकून घेतो आणि आपल्याला रिसिप्ट जे निवेदन आहे ते निवेदन आम्ही पाठवू तिकडे.
इंगोले साहेब, ऐका, जेव्हा ऐका ऐका ऐका, हो हो इंगोले साहेब माझं ऐकून घ्या. जेव्हा पंतप्रधानांना झेंडावंदन सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला करायचा असतो तेव्हा लाल किल्ल्यावरच जातात ना. मग तुम्ही त्यांना म्हणता का तुमच्या पंतप्रधानच्या निवासस्थानी झेंडावंदन करून टाका?
मॅडम, ते प्रश्न वेगळा आहे, तो प्रश्न इथे लागू होत नाही.
सगळा प्रश्न एकच आहे. मला सहाव्या
संविधानाने दिलेल्या अधिकाराप्रमाणे तो आधी इथे लागू होत नाही.
सव इथे होत नाही.
ती गोष्ट कुठे लागू होत नाही मॅडम, समजलं का?
अरे संविधानाने मला सहाव्या माळ्यात जाता येत नाही. अरे काय बोलता इंगोले साहेब आपण
आहे बघा, जाता जाता येईल आपल्याला, मी जाता येत तसं
सुट्टी आहे madam.
संविधानाच्या?
नाही म्हणतो, जाता येईल, पण आहे जे आहे सोमवार ते शुक्रवारपर्यंत जे आहे कार्यालय जे आहे शासकीय कार्यालय त्यांचं.
मग मग हा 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 नाही नाही अरे अरे इमर्जन्सी नाही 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 अरे कोणी असेल ना, अरे सेकंड सीपी तर सेकंड सेकंड सीपी तर कोणी असेल ना, सेकंड सीपी तर कोणी असेल ना साहेब?
बाकी जर हे असेल तर आपलं डायरेक्ट पोलीस स्टेशन आपण नाही नेऊ शकतात. ज्या काही इमर्जन्सीमध्ये पोलीस स्टेशन कशाला उघडलेलं आहे? इमर्जन्सी ना, इमर्जन्सी के लिए पोलीस स्टेशन है, वहां पे आपण हे कर सकते ना. मॅम आहे ना मॅम
सेकंड सीपी
मॅडम, मी आज मुख्यालयात आहे,
आहे.
चार्ज मध्ये मी सहाव्या माळ्यावर आपल्याला देते.
आपण मला देऊ शकता. नाही, आपल्याला इथेच
नाही नाही मी सहाव्या माळ्यावर आपल्याला देते.
आपल्याला इथेच द्यावं लागेल.
Madam please
Madam, please, don't do this. Please, please ma'am, तुम्ही म्हटला सोशल डिस्टन्स मेंटेन करा.
madam madam मी तुम्हाला हात लावला?
Madam, you are crossing the limit, that's why I am.
अरे मला जाऊ देत नाही, मी नागरिक देशाची, you are you are approaching मी देशाची नागरिक, मला तुम्ही जाऊ देत नाही.
Madam, हो ना, मग आम्ही आहोत ना, तुमचं निवेदन घ्यायला आम्ही खाली आलो. मॅडम, आम्ही तुमचं निवेदन घ्यायला खाली आलोत ना,
अरे मी काय अपंग आहे का तुम्ही खाली येता?
आलोत ना आम्ही तुमच्यासाठी आलोत ना,
अरे मी काय देशाची पंतप्रधानही नाही का बरं माझ्यासाठी आले? मला मान देऊ नका, मीच तुमचा सन्मान करते, मी सहाव्या माळ्यावर येते, मला मानाची गरज नाही.
आता आलेलो आहेत मॅडम, आपण मला निवेदन द्या.
माझ्या बापाची एवढी पुण्याई आहे, ओय माझ्या बापाची इतकी पुण्याई आहे की माझी झोळी पुण्याईनी भरलेली आहे, तर मला मान द्यायची गरज नाही. आमच्याकडे पुरेपूर मान आहे मरेपर्यंत आणि सात जन्म टिकेल एवढा मान आमच्याकडे आहे. आम्ही तुम्हाला मान देतो, मीच तुम्हाला मान देते आणि सहाव्या माळ्यावर तुम्हाला निवेदन देते.
Madam, please, it is not possible.
madam
ताई, चलो.
Madam please.
हो प्रेसनी सगळं पाहिलंय ना यांचा तमाशा. आता त्या वारांगणा कुठे आहे?
नाही आणले का मग सोबत? आता पूर्ण व्हिडिओ गेला रे मग. हो काय, पहिल्यांदा बघितलं. क्या बोलते? एंट्री झाला ताई बोलते तुम्हारे तुम्हारे.
सांगू
राहिले. हम्म, चलिए चलिए, आइए.
मला सांगू नका म्हणजे तुम्ही आहे कशासाठी इकडे? काय माशा मारायला इकडे आहे का? काय माशा मारायसाठी तुम्ही इथे वर्दी घालून मला कशाला सांगता म्हणता? मग कोणाला सांगायचं?
शेवटपर्यंत झालं जाईपर्यंत.